Mumbai Congress मध्ये Varsha Gaikwad यांच्या विरोधात नेत्यांची खलबतं सुरू आहेत. सूत्रांकडून माहिती कळतीये. मुंबईतील 16 Congress नेत्यांनी खरगेंना पत्र लिहिले अशी माहिती सूत्रांकडून येते. पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंकडे आपल्या समस्या हे नेते मांडणार आहेत. पक्षाच्या संघटनात्मक वाढीकडे दुर्लक्ष केल्याचा गायकवाडांवर या पत्राद्वारे आरोप करण्यात आलेला आहे. तेव्हा Congress मध्ये काय नेमक्या घडामोडी घडतात जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे सध्या आपल्या बरोबर आहेत. गोविंद, Mumbai Congress मध्ये वर्षा गायकवाडांविरोधात नेत्यांची खलबत सुरू असल्याचं कळतंय आणि खरगेंना 16 Congress च्या नेत्यांनी पत्र लिहिल्याचं कळतंय. काय नेमकं या पत्रामध्ये लिहिलंय?
नक्कीच एकूण वर्षा गायकवाडांच्या बाबतचा जो Mumbai Congress मधील नेत्यांचा जो रोष आहे तो लोकसभा निवडणुकीपूर्वीपासूनचा असल्याचं पाहायला मिळत होतं. कारण का वर्षा गायकवाडांना जी उमेदवारी दिली त्या उमेदवारीलाही Mumbai Congress च्या नेत्यांचा विरोध होता. त्यात खास करून जर बघितलं तर चंद्रकांत हांडोरे असतील, भाई जगताप असतील, या सगळे जे किंवा आपले कांदिवलीचे जे नेते आहेत त्यांचा सगळ्यांचा विरोध असल्याचं पाहायला मिळत होतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वर्षा गायकवाडांना उमेदवारी देण्यात येऊ नये अशी मागणी त्यावेळेला नसीम खान सहित या सगळ्या मुंबईच्या नेत्यांनी केली होती. आणि आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर मुंबईचं Congress चं अध्यक्षपद ही वर्षा गायकवाडांकडे असल्यामुळे एकंदरीतच Mumbai Congress मध्ये खदखद असल्याचं पाहायला मिळतं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर मुंबईचं Congress अध्यक्षपद किमान बदललं जावं, ते कोणाला तरी मिळावं यासाठीच हे सगळं अट्टाहास असल्याचं स्वरूप बोललं जातं. आणि त्यामुळेच मुंबईतल्या Congress च्या जवळपास 16 नेत्यांनी Congress अध्यक्ष जे आहेत Malikarjun Kharge यांना पत्र लिहिलेलं आहे. आणि या पत्राची आता वरिष्ठ पातळीवर कशा पद्धतीने दखल घेतली जाते, त्यावर काय ऍक्शन घेतली जाते ते पाहावं लागणार आहे.
होय, ठीक. गोविंद, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. खरं तर आज Varsha Gaikwad तिकडे खासदारकीची दिल्लीमध्ये शपथ घेत असताना इकडे राज्यात मात्र Congress च्या गोटामध्ये एकंदरीतच अस्वस्थ असं वातावरण आहे आणि संघटनात्मक वाढीकडे त्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप करत 16 नेत्यांनी, Congress च्या 16 नेत्यांनी खरगेंना पत्र लिहिलंय. बीड जिल्ह्यातल्या सानपवाडी गावानं एकमुखी ठराव करत पंकजा मुंडे यांच्या पुनर्